ओके मा
म्हणा.
मा हे बेल मांजर खायला माझ्या घरी.
यानं आणली यानं.
तुले म्हणलं होतं त्या बेल मांजरीला तिकडे बाहेर नेऊन खेळणार.
हा.
कोणता हमला आणली जना घरी जाय कुत्रे.
तुले काय वाटत आहे? हा?
पाय तुझ्या समोर तुझ्या मायच्या हातात धरते पाय.
बाजूला बाजूला मा बाजूला मा मायचे दोनशे दोन्ही धरले.
तुझ्या मायचे नाही बे, तू यही पकडतो आणि तू आई उपडतो मिशिया. का वाटून राहिलं बे तुले? बे का का वाटून राहिलं तुले? लाव का पोलीस स्टेशनला?
तुझ्या काय झालं सप्पा कुत्रे माझ्या घरी आणलीस
इकडे इकडे. काहून एवढी गरमी आहे? एवढी पैशाची गरमी आहे का?
काय माझ्या घरी?
थांब जा, तुझी नशा उतरवून देतो मी.
कोणाला फोन लावतास? आपल्या नवऱ्याला?
पोलीस स्टेशनला फोन लावतो, थांब ना. हॅलो.
अरे पाय रे
साहेब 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 थांब ना, थांब ना तू. साहेब कमा माईली करता अंदर
हा. अबे हे भूत चोंग्या, तुला काय बोलायची तब्येत आहे का नाही आहे? या मायले करतो म्हणजे ती माय का तोफखान तिवारी झाली? हा, हात नको लावू मले.
मा कसं असं गेले पाहायचा हात नसं हे होय
हा, सव्वा महिन्याचा व्रत आहे मले.
का सांगतोस का?
का का सांगतात का म्हणजे?
काय रे
ए फेक ना तिकडे. कोणता साहेब पाहिले असं आहे
जो काय लागते घेऊन घ्या, हे गोष्ट तोडून घ्या.
असं.
त्याच्याला माय माय तू घेऊन घे ना.
वा रे वा, क्या
नाही
मला सांगा मॅडम, बघा ही वेळ आता उडवाउडवी करण्याची वेळ नाही आहे. मला सांगा तिचा काय गुन्हा? ती आत्महत्या करत होती. सहा वाजताच्या सुमारास त्या चव्हाट्यावर बसून मी तिकडून शेतातून येत होतो. काय अपराध आहे तिचा ते मला सांगा. काय झालं आणि एवढं मारला तिला? अरे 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 अरे, पाठीवरती वरेचं वर आहे तिच्या अंगावरती. का झालं नेमकं सांगा.
हो का इकडे ओय बेल मांजर,
चांगली बोल बाई, चांगली बोल.
या कुत्रीने सांगलं नाही काय?
का झालं मला तिनं सांगितलं तो भाग वेगळा, पण तुम्ही सांगा, तुमच्या तोंडातून ऐकायचंय मला.
दहा वर्ष झाले हे कुत्री माझ्या घरामध्ये नांदून राहिली.
अच्छा, दहा वर्ष झाले
मानली दहा वर्षामध्ये एका तरी वर्ष दिले पोरगा होईल किंवा पोरगी होईल.
असं. पोरगा नाही तर पोरगी,
पोरगा हो का पोरगी हो मला काय लेणं देणं नाही, पण मला नातू नाही नातिनी नाही.
बरोबर आहे.
या खुलक कोंबडीला काय ठेवू?
असं मले सांगा.
कि कित्येक दिवसाचा मा मायच्या कानामध्ये कलेला संग्रहून आहे, कोण काढन?
हा असं. वारे तुमची मानसिकता. म्हणून त्या बिचारीने तुम्ही मारहाण केलं, तिला घराच्या बाहेर काढलं. मला सांग.
कोणत्या कामाचे हे?
हॅलो, तुम्हाला मुलगी आहे ना?
कोणाले?
तुम्हाला आहे ना पोरगी?
माझ्या पोरी डोरा नको टाकू.
ए डोरा नाही टाकत आहो. मला मा लग्न झालंय. हा, आणि मला तर तो आसाराम बापूचा चेला नको समजू. तुला मुलगी आहे ना?
हो
मला सांग, फॉर the example, तुझ्या पोरीने जर दहा बारा वर्ष मुलं बारा नसते झाले लग्न होऊन आणि तिच्या सासरच्या लोकांना तिला जर मारहाण केली असती, तिला घराच्या बाहेर जर काढलं असतं, तुला काय वाटलं असतं सांग?
मला ते झांपल गिंपल नाही समजे.
फाडून टाके.
हा नाही ना, त्या पोरीने मारहाण केलं असतं, तिला घराच्या बाहेर काढलं असतं, तुला कसं वाटलं असतं?
ऐकलं नाही?
फाडून टाकीन.
फाडून टाके फाडून.
असं यालेच म्हणते कोण वानवे कोणाला नकटी वानवे आपल्या गुणाले. हा, स्वतःच्या पोरीवर जर आपत्ती आली फाडून टाकी. पोरगा नाही तर पोरगी पाहिजे. कशासाठी? या महालवाडीची राखण.
मग
हा, कोणी बाप जर मरण पावला तर पोरगा केस देते, बरोबर आहे? केस दिले पाहिजे, याच्यासाठी पोरगा पाहिजे. हा, मला सांगा जी, कोणाचा जर कोणत्या लेकराचा जर बाप मरण पावला केसच काऊन देते? हात काऊन नाही देत, पाय काऊन नाही देत, डोळे काऊन नाही देत, कान काऊन नाही देत? त्याला मालूम आहे ना, एक वेळा हात दिला तर पुन्हा येत नाही.
अरे पागल आहे.
आणि मग केस का दिले? ओच काढले, माली उठला आणि केस फुटला, बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? तुला माहिती, तुला मालूम आहे मॅडमजी, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले आज आमच्या स्त्रियांच्या डोक्यावर जो मानव सन्मानाचा पदर आहे, ही माझ्या मातोश्री सावित्रीबाई फुलेची पुण्याई आहे. समजलं? नाही तर या बायाला लेकरं पैदा करायची मशीन समजत होते त्या काळामध्ये, चूल आणि मूल. तुम्हाला सांगतो, आयुष्यभर दाम्पत्य झाले नाही, मुलं बाळा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेला आयुष्यभर मुलं बाळा झाले नाही. असंच त्या ज्योतिबा का महात्मा ज्योतिबा का फुलेंच्या काळामध्ये सती जाण्याची पद्धत होती. केशोपण केल्या जात होतं. एखाद्या बा-, स्त्रीचा नवरा जर मेला तर तशीच जवान एक काशी नावाची महिला, तिचा नवरा मरण पावला, नवरा मरण पावला आणि तिच्यावर सती जाण्याची वेळ आली. पण तुम्हाला सांगतो, काही काही लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, काही लोकांनी तिचा बलात्कार केला, तिची अब्रू लुटली. तुम्हाला सांगतो, ते गरोदर तीन महिन्याची म्हणे माझा स्वीकार कोणी करत नाही रे, माझा नवरा मरण पावला, काय करू म्हणे या समाजात जगून म्हणे. आणि मुठा नावाची नदी होती आणि त्या तिथे आत्महत्या करण्यासाठी गेली, दोन्ही थड्याने वाहत होती. तितक्यामध्ये माझे ज्योतिराव फुले आले, हात पकडला, आपल्या घरी नेलं रात्री बारा वाजता आणि सावित्रीबाई फुलेनं तिचा मान सन्मान केला. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर माझ्या सावित्रीबाई फुलेनं तिची डिलिव्हरी आपल्या घरी केली. तिच्या लेकराला दत्तक घेतलं, त्याला लहानाचा मोठा केलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत, त्याला डॉक्टर बनवलं. हं?
ऐक ऐक रे.
संत गाडगे बाबा, गोपाला गोपाला दैविक नंदन गोपाला, कीर्तन चालू होतं, भजन चालू होतं संत गाडगे बाबाचा. गोविंद नावाचा मुलगा मरण पावला, संत गाडगे बाबाचा फोन आला, म्हणते गाडगे बाबा तुमचा मुलगा मरण पावला. संत गाडगे बाबा काय म्हणतात, तुम्हाला पोरगा ना पोरगी पाहिजे ना? संत गाडगे बाबा म्हणतात असे जन्माला येतात कोट्याना कोट्यानं, काय लढू रे म्हणे एका लेकरासाठी. पाहून राहिले पोरं लाता मारून राहिले मायबापाले. अरे तुम्ही आपली इमानदारी कायम ठेवा तर पराये लेकरू तुमच्यासाठी काहीतरी धावपळ करेल. पोरग पाहिजे. अरे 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 म्हणून काय म्हणतो आहे, अरे जर काय एखादा संकटात असला, सोडून जहान त्याला मानव धर्म कसला, सोडून जहान त्याला मानव धर्म कसला.
हो जर काय एखादा संकटात असला, जर काय एखादा संकटात असला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला.
अरे जर का एखादा संकटात असला, जर का एखादा संकटात असला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला, सोडून जाणे त्याला मानव धर्म.
ए जर काय एखादा संकटात असला, जर काय एखादा संकटात असला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला.
मॅडम एक गोष्ट बोलू, तुमच्या पोराचं लग्न करायचं होतं, तुम्हाला पोरगा नाही तर पोरगी पाहिजे होती, तर मग या या पोरीला जेव्हा तुम्ही पाहायला गेले, हा साक्षगंध होण्याच्या अगोदर पहिले दवाखान्यामध्ये जाऊन चेक करायला पाहिजे होतं की खऱ्या अर्थाने हिला मुलगा होईल किंवा नाही, नाही होईल हे चेक करायला पाहिजे.
हो ना.
असं का बरं केलं नाही? नाही असं का बरं केलं नाही? अरे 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 ही जर मानसिकता जर ठेवत असाल तुम्ही मॅडमजी, तर मला नाही वाटत तुम्ही काही या समाजाला काही सांगू शकाल. समजलं की नाही? आणि म्हणून जनावरही जीवन जगतात, परंतु आम्ही माणूस असून आमचं काय आहे? नाही का? चांगल्या म्हणजे पैसा अडका चांगल्या सगळं काही बरोबर असलं तर कापसावर कोलांडा कोणी मारते, पण दुःखामध्ये एखादी मनुष्य दुःखी आहे आणि त्याचा त्याचा सांभाळ करणं हे माणुसकीचं माणुसकी धर्म आहे, हे माणसाची शिकवण आहे. समजलं का नाही? म्हणजेच अडचणीमध्ये सामना करण्यात मजा आहे. कापसावर तर कोलांडा कोणी मारतात मॅडम, ऐका शेवटच्या कडे काय म्हणतो ते. हॅलो, अरे आजार कुणाला कसा सांगून होतो,
आजार कोणाला का सांगून होतो,
अरे आज हिला झाला उद्या दुसऱ्याला होतो,
आज हिला झाला उद्या दुसऱ्याशी होतो,
अरे आज हिला झाला उद्या तुम्हाशी होतो.
आज हिला झाला उद्या तुम्हाशी होतो.
जया दुःख असे तो जाणे वेदना, नमा करा करे आले चव खुना. अरे सुर संसाराचा तो कुणा गवसला, सुर संसाराचा तो कुणा गवसला, सोडून जाणे त्याला मानव धर्म कसला, सोडून जाणे त्याला मानव धर्म.
याच ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेल्या प्रतिस्पर्धी शाहिरा सन्माननीय शिवानी मॅडम आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील.
साहेब.
अरे बापरे, हा हार काऊन टाकला तुम्ही मागाड्या?
ए मा, तू गण पायाला.